बाबा लगीन या डिंचक डिचक डिंचक डिचक.
काय झालं रे तुला? कशाला तोंड वाकडं करून बसलायस? काय सांगू तुम्हाला राव, माझं डोसकं फिरलंय बघा जाम. माझ्या मुलाचं वय झालंय बघा आता तीस. कितीदा सांगितलं मुला लगीन कर लगीन कर, तू म्हातारा दिसायला लागलायस, ऐकतच नाही. म्हणतो नाही आता मला लगीन करायचं नाही, मला अजून आयुष्यात खूप काही करायचं आहे. आता मलाच कळत नाही कधी काय करतो. किती पोऱ्या दाखवलो पण लग्नास हो म्हणतच नाही. हम्म, हो का? माझ्याकडे एक औषध आहे, ते खाताच तुमचा मुलगा म्हणेल आत्ताच माझं लगीन करा. लग्नासाठी खुळा कावरा होईल, जोपर्यंत लग्न नाही करेल खुळावानी करणार. लगीन करा माझं लगीन करा माझं लगीन करा असंच करील बघा. पाहिजे काय तुम्हाला हे औषध? असलं पण औषध असतंय काय? द्या की मग मला, द्या द्या, माझा मुलगा लवकर लगीन करील, द्या द्या द्या. बघा हे आहे ते औषध, चॉकलेट वाणी वाटतं. हा.
अहो काका, मला एक चॉकलेट द्या की.
हम्म, आणि इकडं पैसे.
पैसे पैसे हं, पैसे तर नाही आणलो. एक काम करा, उधार उधार द्या, नंतर देतो तुम्हाला पैसे आणून.
तुझ्या बापाचं दुकान आहे काय जे उधार नंतर देतो? इकडं तिकडं बोंबात फिरतो सगळीकडे. चल जा इथून.
मला एक चॉकलेट द्या हो. अरे इथे तर चॉकलेट पडलेलं आहे, चला हळूच घेऊन जाऊया.
अरे ते चॉकलेट नाही, औषध आहे, औषध आहे. अरे थांब थांब, खुळा वेळा झालायस काय? अरे येडा झालायस काय? अरे अर्ध्या डोक्याच्या, थांब थांब थांब.
हम न्यम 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 पळा.
अरे बापरे, ह्या पोराने तर औषध खाऊन टाकलं की हो. आता काय करायचं? तुम्ही इथेच बसा, मी जरा त्याच्या बापाला सांगून येतो, नाहीतर त्यांना वाटणार की त्यांचं मूल वेडा झालंय.
हा, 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 हा. खूप दमून आलो, पळून यावं लागलं मला, खूप दमून आलो मी.
काय झालं रे गाढवा, उगाच कशाला धाप्या द्यायला लागलायस?
लगीन करा बाबा, माझं लगीन करा. अहो बाबा, माझं लगीन करा हो, मला लगीन करायचंय.
लगीन करा? काय लगीन करा? काय लावलायस हे? तुझं डोसकं तर थाऱ्यावर आहे काय नाही?
अहो बाबा, माझं लगीन करा हो, माझं लगीन करा.
अरे ये कार्ट्या, अजून तू इतकाच आहे, अजून तुझी शाळा सुद्धा संपली नाही आणि तुझं काय लगीन करायचं रे? काय लावून ठेवलंयस हे?
मला तुमचं काही सुद्धा ऐकायचं नाही. माझं लगीन करा म्हणजे माझं लगीन करा.
तुझ्या थोबाडात एक लावीन. लगीन करायचं तर सोड, लोकाला तोंड दाखवायची लायकी सुद्धा तुझी राहणार नाही.
मला ते काय माहीत नाही, मला लगीन करायचं आहे म्हणजे करायचंच आहे.
लगीन लावू तुझं? लगीन लगीन, काम धंदा काही नाही आणि तुला लगीन लावू देऊ, लगीन लावून देऊ तुझं? हा.
मला मारा, तोडा, जोडा, काय पण करा, पण माझं लगीन करा.
bandya गप्प बस, शेवटचं सांगतो तुला.
अरे bandya, कशाला असं करतोस? अजून तू लहान आहेस, तुझी शाळा शिकण्याचं वय आहे. ते मला काही माहीत नाही. बाबा माझं लगीन करा, आय माझं लगीन कर, बाबा माझं लगीन करा, आय माझं लगीन कर.
अहो दुकानावाले, तुम्ही आमच्या घरी कसं काय आलाय? अहो, तुमच्या बंड्याने माझ्या हातातून घेऊन असलं औषध खाल्लंय जे खाल्ल्याने लग्नासाठी बेचैनी होते. आणि हो, जर हिचा लगीन नाही झाला तर हा खरोखर खुळा होऊ शकतो. मी तर हेच सांगणार, लवकरात लवकर याचं लगीन करून टाका. हम्म, म्हणजे ही कारस्थान तुमची आहे वय? म्हणूनच मी सांगायला लागलोय लगीनाचं भूत ह्याच्या सरी कसं चढला.
अहो बिनडोक्याचे कुठले, मग तुम्हाला एवढं कळत नाही मुलांना कुठलं औषध द्यायचं कुठलं औषध नाही द्यायचं. एवढ्या लहान माझ्या पोराला तुम्ही लगीनाचं औषध दिलं, एवढ्या डोक्याचा कुठला.
बघा आता मला काही माहीत नाही, ह्यानं माझ्या हातातून काढून खात खाल्लं. हे बघा, आता माझं कार्य तर एवढंच होतं की तुम्हाला सांगावं, नाहीतर तुम्ही समजणार bandya बिघडलाय. अगं ये, ऐकतेस काय भवानी, काय केलंय तुझ्या मुलानं? असली औषध खाऊन आलंय म्हण, ज्यांनी लग्न करण्याची इच्छा होते. माणूस लग्नासाठी खुळा होतो. टाळ्या वाजव, टाळ्या वाजव ह्याच्यासाठी, काढ ह्याची आरती. हा आपला मुलगा आहे नव, आपला मुलगा आहे नव, मोठा काम करून आलाय, मोठा काम करून आलाय. वाजव टाळ्या, वाजव, अजून जोरानं वाजव, वाजव, टाळ्या वाजव.
अहो किती गोड काम करून आलंय नाही आपलं मूल.
हट, तूनच ह्याला बिघडवून काढलं एवढं. जसली आई तसलाच मूल. आता ऐक, आता ऐक ह्याची कहाणी. हा पहिल्यापासूनच वेडा होता. जर याचं लगीन नाही केलं तर माहित नाही काय करेल. आपल्याला ह्याचं लगीन करावेच लागेल, नाहीतर हे खुळाकावराहून बोंबलत फिरणार.
आहा, माझं लगीन होणार, माझं लगीन होणार, माझं लगीन होणार. चला आता मी पण लगीन करणार. चला चला लवकर लगीन करूया. चला चला पोरगीकडे जाऊया.
अहो लवकर ह्याचं लगीन करा, नाहीतर हे खुळा होऊन बशील. हो हो, आत्ता पंडितला फोन लावतो. लगीन लावायचं आहे याचं लवकरच. तो एखादी मुलीशी याचं लगीन लावील.
हे बघा बंड्याचे पापा, माझा मुलगा खुळा होण्याच्या आधी त्याचं लगीन लावला तर ठीक आहे, नाहीतर तुम्हाला सोडणारच नाही.
डिचक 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 नवरा आला वेशी पाशी. डिचक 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 डिचक.